नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज मी करत आहे ओवशाची तयारी. आज गौरीचा ओवसा. सूप, भाज्या, पाच प्रकारची पाच पाने. तुम्हाला मी ओवशासाठी आणलेलं सामान दाखवते, काय काय लागतं, काय काय भरावं लागतं सुपामध्ये, कशी तयारी करतात ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. कोणाच्या गावी वडे असतात ओवशावरती, कोणाचा बिना वड्याचा ओवसा असतो. ज्याच्या त्याच्या प्रथा असतील, रीती असतील त्याच्यानुसार ओवसा भरला जातो. हे आहे सुप. आमची दोन आहेत, एक माझ्या जावेचं म्हणजे स्नेहलचं आहे, एक माझं आहे. या मिक्स भाज्या आहेत. हे पाच प्रकारची पाच पानं आहेत. आणि तुम्हाला मी आत्ताच बोलली की कोणाकोणाला ओवशावरती वडे लागतात तर कोणाकोणाला लागत नाहीत. याच्या त्याच्या रीती रीतीनुसार वडे लावले जातात. आणि हे नारळ आहे सुपात ठेवायला. हा धागा आहे सुपाला बांधण्यासाठी. चला आता आपण करूया ओवशाची तयारी. मी तुम्हाला सर्व ओवशाची तयारी दाखवते. नवीन नवरीचे ओवशे असतात पूर्वातले, त्यांना पाच सुपे पाच प्रकारचे फळे लागतात. मोठा ओवसा असतो तो. तो माहेरी भरायचा असतो, परत सासरी घेऊन जायचा असतो, परत सासरी ओवाळून माहेरी पुन्हा यायचं असतं. ते पूर्वातले ओवशे असते. ते ह्या वर्षी आहेत ओवशे. जे कोणी नवीन नवरी असतील त्यांच्याच भरल्या जातील ओवशे. हे बघा, हा मी सुपाला असा धागा बांधून घेतलेला आहे. दोन्ही सुपांना मी धागे बांधून घेतले. आता ही सुपं आपल्याला भरायची आहे, ती मी दाखवते कशी भरतात. प्रकारची पाने आहेत आणि मिक्स भाजी आहे. चला मी आता सुपं कशी भरतात ते तुम्हाला दाखवते. प्रत्येकातलं एक एक पान घ्यायचं. पाच प्रकारची पाच पानं आहेत. प्रत्येकातलं एक एक पान घ्यायचं आणि आपला ओवसा भरायचा. जशी भाजी असतात तशीच पानं पाच पाच प्रकारची असतात. हे बघा, एक दोन तीन चार पाच, ही पाच प्रकारची पानं आहेत. त्याच्यावरती प्रत्येकातलं थोडं थोडं ठेवायचं. आपल्याला मुंबईला विकत घ्यावं लागतं, पण गावाला भरपूर भाज्या भेटतात. मुंबईला प विकत घेतल्याशिवाय पर्याय नसतो.
पडवल आहे, शेंग आहे वालीची, काकडी, भोपळा, कारली आहे, गवार आहे, भेंडी आहे, दोडका आहे आणि हा एक करंद. जे आपल्याला भाजीवालीने मिक्स दिले ना तसंच आपण भरणार आहोत. ते आपलं सूप भरून झालेलं आहे ओवशाचं. एक सूप तयार झाले, अजून एक मला बनवायचं आहे असं सेम. बघा प्रकारे आपले दोन्ही सूप भरून झालेले आहेत.
होती. मग आम्ही तिथंच होती. गणपती जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आम्ही तिथंच जेवायला असतो.
तुझं निरंजन आम्हाला द्या.
पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे साज सारे गळा घालूनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. सौभाग्याचं लेणं गवर माझी लेऊ दे, मोर पंखी चोळी गवर माझी घालू दे.
मुलींची मध्ये मध्ये गडबड चालू होती, उड्या मारत होत्या. त्यांना पण डान्स करायचा होता, फुगड्या घालायच्या होत्या. शेवटी त्यांच्यावर फुगडी घालावी लागली. त्यांना डान्स करायचा म्हणून गाणं लावून डान्स पण केला त्यांनी. बघा तुम्ही, आवडेल तुम्हाला डान्स त्यांचा.
एनर्जी फुल आली आहे.
परवाही क्या उसका कैसा है और कैसा परिणाम है, धरती अंबर सितारे
यांना तुझ्याकडे क्लासला बोलव सकाळी सकाळी.
डर भी उससे डरा जिसकी
चार वाजता. कसं चार वाजता तुझं काम संपलं, लगेच पाच वाजता क्लास घे.
तेरा.
गेले गणपती. अर्धा सूट केला. अरे ही पण आली आहे. आज तू पण आली?
एक डान्स
तिला घेऊन नाही येत ना.
एक टाळी मध्ये घे.
ए उशी बिशी घेऊया का डोक्याला?
तिथे गेल्यावर सांग. अरे छोटे मध्ये हो ना.
अरे बाहेर काढ. ए, असं असं आहे, असं आहे ते. असं आहे ते.
मध्ये स्टँड ठेवला आपल्याला.
अरे पोरांना लागतोय पटका. हे असं असं पण आहे का ते? हे असं आहे ना? हे इकडे इकडे. अरे असं आहे ते. एक लाईन होत नाही. एक
हो या ना बाई. अगं रुमाल स्टेप चेंज कर.
काय ते काय?
माझी फेवरेट.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.